आपली जमीन अल्कलाईन आहे, आपली जमीन सोडिक आहे, आपली जमीन शार्पट चोपण आहे, आपली जमीन थोडक्यात खारट आहे. तर अशा जमिनीला दुरुस्त करण्यासाठी आपण काय करू शकतो? ज्यावेळेस शार्पट चोपण किंवा खारपट जमीन असेल तर अशा जमिनीत आपण जे पण फॉस्फेटिक फर्टिलायझर टाकत असतो ते फॉस्फेटिक फर्टिलायझर जमिनीत पडलेल्या कॅल्शियमशी रिॲक्ट होऊन तिथे कॅल्शियम फॉस्फेट तयार होत असतं आणि हे कॅल्शियम फॉस्फेट आपली जमीन कडक, हार्ड आणि कॉम्पॅक्ट करण्याचं काम करत असतं. तसेच तुमच्या जमिनीचा pH जास्त असेल, जमीन अल्कलाईन असेल तर त्या अल्कलाईन जमिनीत जे पण पीक लावलं आपण त्या पिकाला झिंक, फेरस, मँगनीज आणि कॉपर या मूलद्रव्याची कमतरता जाणवत असते. म्हणजे हे मूलद्रव्य आपण किती टाकले किंवा हे मूलद्रव्य जमिनीत असले तरी त्या मूलद्रव्यांना हा वाढलेला pH block करत असल्यामुळे ते मूलद्रव्य आपल्याला त्या झाडाला मिळत नाही आणि त्या मूलद्रव्याची डिफिशियन्सी त्या झाडावर आपल्याला दिसत असते, त्या मूलद्रव्याची कमतरता आपल्या झाडाच्या पानावर दिसत असते. म्हणून ह्या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी आपली अल्कलाईन जमीन, आता सगळीकडे जवळजवळ अल्कलाईनच जमीन आहे, तर त्या अल्कलाईन जमिनीला सुधारण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे जिप्समचा वापर करायचा आहे, ज्याला आपण कॅल्शियम सल्फेट म्हणतो. कॅल्शियम सल्फेट वापरल्यामुळे ज्या जमिनीत सोडियम क्लोराईड जास्त झाला आहे तर त्या जमिनीतल्या सोडियमची जागा कॅल्शियम घेत असतं आणि जमिनीतले क्षार हे कमी होत असतात. म्हणून आपण जे जिप्सम वापरायचं आहे ते कमीत कमी अडीचशे ते पाचशे किलो प्रति एकर जिप्सम वापरायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही सल्फरचा वापर करू शकतात. कारखान्यात मिळणारी जी मोलॅसिस प्रेस मळकके ते एकरी एक टन प्रति एकर वापरूनसुद्धा आपण आपल्या जमिनीचा pH हा न्यूट्रल करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त ॲसिडमध्ये आपल्याला फॉस्फोरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड आणि आपल्या सायट्रिक ॲसिडचा उपयोग करून पण आपण आपल्या जमिनीचा pH हा न्यूट्रल करू शकतो. अशा पद्धतीने उपाययोजना केली तर आपण आपल्या जमिनीला सुधारू शकतो, त्या जमिनीचा pH neutral करू शकतो, जेणेकरून त्या जमिनीत आपण कुठलंही पीक लावलं तर त्या पिकाला कुठल्याही मूलद्रव्याची शक्यतो कमतरता जाणवत नाही. ओके, धन्यवाद.